तुमचं मूल सध्या खूप फोन आणि स्क्रीनमध्ये अडकलेलं आहे का? किंवा अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट होत नाही आणि मग चिडचिड करतंय, या किंवा अशा अनेक समस्यांचा जर सध्या तुम्ही फेस करत असाल तर तुमच्यासाठी मी Ashwini Dhuppe सेवा एज्युकेशनच्या वतीने 3 दिवसाचा टीनप्रेन्योर या ख्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये घेऊन येत आहे. सो तुमच्या सगळ्यांसाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे. आम्ही ऍक्टिव्हिटी थ्रू किंवा फन गेम थ्रू निसर्गरम्य वातावरणामध्ये तुमच्या मुलांना गायडन्स करणार आहोत. तुमच्या मुलांना आम्ही गायडन्स कसं करू, तुमच्या मुलांना एक नवीन दिशा कशी दाखवू, तुमच्या मुलांचे ध्येय निश्चित कसे होतील, यासाठी 10 डिसेंबरला सेमिनार आहे. सो खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, WhatsApp ग्रुपला जॉईन व्हा आणि आजच रजिस्टर करा. सो लवकरच आपण 10 डिसेंबरला भेटूया.